मला असं वाटतं की विकासाच्या कामामध्ये कधीच कोणी अडथळा करायला नको. देशाचे पंतप्रधान असतील किंवा आपल्या महाराष्ट्राचे सी एम असतील, माननीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे सगळेच जण पूर्णपणे आपलं राज्य आणि देश हे बळकट कसं होईल त्यासाठी प्रयत्न करतात. आणि त्यातच बदलापूरचा विषय आणि तो विकासाचा विषय आहे आणि मला वाटतं ते चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे. उगीचच काहीतरी मिठाचा खडा टाकायचा म्हणून महाविकास आघाडीचं आता काही जमत नाही आहे. त्यांना त्यांना दिसायला लागलेलं आहे की कुठेतरी पुढे त्यांचा हार आहे, पराजय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या शेवटचे जे आहेत ते नाटकं करण्याचा प्रयत्न आहे.
बघा, महाविकास आघाडी विरोध करते याचा अर्थ काय माहिती आहे की यांच्याकडे स्वरूपाचं म्हणजे बदलापूर शहरामध्ये यांच्याकडं पक्षाकडे कुठलं एक नेतृत्वही नाही आहे. आणि आता पाच पंचवीस कार्यकर्त्यांना घेऊन ते काय काले झेंडे दाखवणार किंवा काली फीत लावणार आहेत, पण त्याच्याने काही फरक पडत नाही. आणि आता जे आपले उमेदवार आहेत खासदारकीचे युतीचे कपिल पाटील हे अतिशय सुंदर काम करतात. आणि आणि बदलापूर शहरात ज्यांनी आज एक कार्यालय खोललं आहे, तिथेशी कार्यालयामध्ये एवढी गर्दी असते, जागेवर काम करून देणारा एकमेव आपल्या महाराष्ट्रात आणि स्पीकर ऑन करून काम करून जिथे जिथे बसला तिथेच कामाचा निर्णय देणारा एकमेव नेतृत्व कपिल पाटील हे चांगले काम करतात. आणि आम्ही पण या उद्या कार्यक्रमाला जाणार आहोत. विरोध करणाऱ्यांनी करू दे, विरोध करून काय होत नाही. लोकांची सेवा झाली पाहिजे, लोकांनाही चांगली सुविधा भेटते, त्यात आम्हाला खूप आनंद आहे.